कवी प्रवीश शो यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मध्यंतरी मी माझ्या घरासमोर जे काही पक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था केली आहे तिथे साळुंकी येऊन पाणी पिते, कावळे पण येतात, इतर पक्षीही येतात. हे दर्शवणारे काही व्हिडिओ मुद्दाम समाजामध्ये थोडीशी जागृती निर्माण व्हावी, या पशुपक्ष्यांचा या कडक उन्हाच्या दिवसात सर्वांनी विचार करावा यासाठीच व्हिडिओ केला होता. आज एक छानसं पोस्टर बघण्यात आलं. त्या पोस्टरवर लुप्त झालेल्या चिमणीचं चित्र आणि त्याच्याखाली खूप छान वाक्य होती. खूप काही मागत नाही आहे मी तुमच्याकडं, एका कटोरीत फक्त थोडंसं पाणी माझ्यासाठी रोज ठेवाल का, असा प्रश्न ती चिवताई विचारतीये. सुंदर पोस्टर म्हणून पुन्हा एकदा विनंती की खूपच ऊन वाढलेलं आहे आणि आपण सिमेंटची जंगलं बांधली आहेत, त्यांचा नैसर्गिक आवाससुद्धा आपण नष्ट केल्यात जमा आहे. कृत्रिम घरटी काही लोक बांधतायत, काही लोक लावतायत घरोघरी, बागांमधनं चालू आहे. जागरूक नागरिक त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था नक्की करतोय. पक्षीप्रेमी सरसावलेले आहेत, काही प्राणीप्रेमी मित्रमंडळी शनिवार रविवार ज्यांना फाईव्ह डेज वीकच्या नोकऱ्या आहेत ते शनिवार रविवार अक्षरशः रस्त्यावरच्या काही मोक्याच्या ठिकाणी भटक्या कुत्र्यांसाठी, पशुपक्ष्यांसाठी खाण्यापिण्याची व्यवस्था करताना असेही ग्रुप दिसतात. नतमस्तक व्हायला होतं. ही जागृती अशीच वाढत जावी हीच सदिच्छा. आज त्या चिवताईंनी जी विनंती केली आहे तीच तिच्या वतीने मी तुम्हा सर्वांनाही करतो. आपल्या घराच्या अवतीभोवती जिथं सावली आहे थोडीफार, म्हणजे पाणी तापणार नाही अशा थोड्याशा सावलीच्या ठिकाणी एका पसरट भांड्यामध्ये पाण्याची व्यवस्था केलीत तर छोट्या छोट्या पक्ष्यांना, बुलबुल, चिमणी यांना त्याच्यामध्ये डुबण्याचा पण आनंद मिळेल आणि त्यांना प्याण्या पिण्यासाठी पाणीसुद्धा मिळेल. चला, अशी काही व्यवस्था नक्की करूयात सर्वांनी मिळून. हा उन्हाळा जसा आपल्याला सुसह्य करावासा वाटतो तसाच त्यांच्यासाठी पण थोडासा त्यांना दिलासा देण्याचा नक्की प्रयत्न करूयात.
गमतीदार गोष्ट पुण्यातली एक मजेदार पाटी पुण्यात पण वाचायला मिळाली. धूमधडाक्याने प्रचार चालू आहे. आता अर्थात या प्रचारात कित्येक नेते स्वतःच आधी केलेली भाषणं विसरतायत आणि आजच्या भाषणात सुद्धा कुठे आपली जीभ घसरते याचंही तारतम्य राहत नाही. आणि मग राम भक्तांना हरामखोर म्हणणं, पूर्वी ज्याचा गवगवा केला त्याच्यावरच आता टीका करणं, या गोष्टीसुद्धा ओठातून सहज बाहेर पडतायत. आता अर्थात politics is a dirty game played by the dirty people for common people अशी जी राजकारणाची व्याख्या आहे ती व्याख्या तर जगलीच पाहिजे ना यांना. मग भले तुम्हाला कोणी डर्टी पीपल म्हणू द्या किंवा भले तुम्हाला मूर्ख म्हणू द्या, भले तुम्हाला अक्कलशून्य म्हणू द्या, यांना काही फरक पडत नाही. जिथं मलिदा खायचा आहे तिथं मलिदा खाणार आहेत हे. निवडणुका आल्या की मराठी माणसाचा कळवळा येतो. अरे पण मुंबईमधले मराठी कामगार, बंद पडलेल्या कंपन्या आणि कंपन्यातनं आधी मराठी कामगार कसा हद्दपार झाला, तिथे दलाली कोणत्या सेनेच्या युनियन लीडरनी केली, कोणती सेना त्यावेळेस कार्यरत होती, याचा जरा अभ्यास केलात तर आज ज्यांना कळवळा येतो ना तीच माणसं जबाबदार आहेत असं दिसून येतं. अख्खी मुंबई खाली झाली आहे. कोणत्या मिलच्या जमिनी कोणी मलिदा घेऊन हडप केल्या, कोणाबरोबर कोणी पार्टनरशिप केली, अहो किती सामान्य माणसांच्या डोळ्यात धूळ घालायची. आणि चड्डीत असल्यापासनं ए सी बंगल्यामध्ये आयुष्य गेलं त्यांना काय हो तुमच्या मराठी कामगारांचा कळवळा, शेतकऱ्यांचा कळवळा, काय हा आतून येतो? येत नाही आतून. मस्त सगळ्यांच्या तुंबड्या भरलेल्या आहेत. निवडणुका आहेत त्याही होतील, तीस तीस माणसं पुन्हा दिसतील, मतदार राजा पुन्हा त्याच त्याच चुका करेल, हे होतच राहणार. कारण धडपडणाऱ्या माणसाला तिकीटसुद्धा मिळू देत नाहीत. तुम्ही कितीही मोठी समाजसेवा करा, इलेक्शनचं तिकीट मिळवणं अतिशय कठीण काम. मग तिकीटच मिळत नाही तर कोण रिंगणात उतरणार? मग तू मला शिव्या दे, तू मला मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, तुझ्या एरियात जाऊन मी तुला चार शिव्या घालतो, सगळं ठरलेलं गोष्टी. आणि तुम्ही आम्ही, हा माझा नेता तो माझा नेता, काय फालतूपणे एकमेकांशी भांडत बसतोय, काय फालतूपणे एकमेकांशी वैमनस्य धरतोय.
अरे काय चार पाच वाट्या मटण आणि चार पाच बाटल्या दारू ह्यात तुम्ही विकले चाललाय? पाच पाच वर्ष तुमच्या जीवावर ही लोकं पाच कोटीवरनं पाचशे कोटीपर्यंत उड्डाण मारत. कधी बदलणार आहे? तुम्ही आम्हीच काहीतरी क्रांती घडवावी लागणार आहे. कारण फक्त निवडणुकांपुरता मराठी माणसाचा कळवळा पण नको आहे. फक्त निवडणुकांपुरता गरिबांची गरिबी हटवू नक्की असे म्हणणारे पण नाटकी लोक नको आहेत. आणि देशासाठी घातक ठरणारे जाहीरनामे देणारे, आज तुम्ही कमवलेली प्रॉपर्टी उद्या आम्ही अल्पसंख्याकांमध्ये, निराधारांमध्ये तुमच्या प्रॉपर्टीचं डिस्ट्रीब्युशन करू असा निर्लज्जपणाचा जाहीरनामा बाहेर टाकून लोकांना बहकवणारेही नको आहेत. मग काय हवं आहे? पुन्हा एकदा नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी नक्कीच एक दिवस क्रांती होणार आहे, इतकंच मला जाणवतंय. हे नेते लोक लवकर जर सावध नाही झाले तर भारताचा किंवा महाराष्ट्राचा श्रीलंका व्हायला जास्त वर्ष लागणार नाही आहेत. इशारा समजा किंवा मी सावध करतोय समजावं, ज्यानी त्यांनी नक्कीच विचार करावा. अरे अल्पसंख्याक अल्पसंख्याक राहिलेत का अल्पसंख्याक कुणी? जे राहिलेत त्यांना काहीही फॅसिलिटी नाही आहे. विचारा तुम्ही जैन धर्मियांना काय फॅसिलिटी आहे. विचारा तुम्ही त्या शीख बंधूंना, one point seven percent, Jain point nought some something. पारशींना विचारा काय मिळते फॅसिलिटी, पॉईंट not not. अहो टक्केवारी काढणे इतकी पण माणसं नाही आहेत. आणि जे पंधरा ते वीस कोटीपर्यंत पोहोचलेत त्यांच्याच तुंबड्या भरणं चालू आहे. मग कुठेतरी कायदे बदलले पाहिजेत. कायदे बदलायचे तर सेंट्रल मिनिस्ट्रीमध्ये कोणीतरी चांगली माणसं बहुमताने आलीच पाहिजेत ना. सर्वात महत्त्वाचं दान मतदान अवश्य करूयात आणि योग्य त्यांना करूयात, इतकीच प्रतिज्ञा करू आणि देश वाचवूयात. जय हिंद, जय भारत.